नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे मस्त अशी वालाची भाजी बनवणार आहोत. मस्त अशी चविष्ट व चवदार अशी भाजी बनवणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे एक वाटण तयार करून घेऊया. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडं, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. यामध्ये आपण ॲड करायची आहे थोडीशी कोथिंबीर घ्यायची, ती पण यामध्ये ॲड करायची आणि याचं थोडंसं पाणी घालून इथे आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने वाटण तयार आहे. इथे मी बिरडा घेतलेला आहे. हा रात्रभर भिजत ठेवायचा एक दिवस आणि नंतर या मस्त कपड्यामध्ये बांधून ठेवायचा. असे याला मोड येतात आणि नंतर मग थोडंसं कोमट पाणी करायचं, त्यामध्ये हे टाकायचे आणि मस्त असे सोलून घ्यायचे. या पद्धतीने आपले हे बिरडा सोलून घेतलेला आहे. इथे मी एक बटाटा घातलेला आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, नाहीतर नाही घातला तरी चालतो. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं, मोठे 2 कांदे मी कापून घेतलेले आहे ते यामध्ये ॲड करायचे. कांदा चांगला परतून घ्यायचा, त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा, कढीपत्ता घालायचा, कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा आणि लगेचच यामध्ये मसाले घालायचे. 1 चमचा तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा, थोडासा हिंग घालायचा. या पद्धतीने हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. मसाला परतून झाला की त्यामध्ये आपण जो बिरडा घेतलेला होता तो यामध्ये लगेचच ॲड करायचा. अशा पद्धतीने सर्व बिरडा मी इथे ॲड केलेला आहे आणि लगेचच परतून घेतलेला आहे. अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, मस्त अशी भाजी ही तयार होते. आता इथे मी 5 मिनटं झाकण ठेवत आहे आणि 5 मिनटं झाले की आपल्याला हे एकदा झाकण काढून घ्यायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. एकीकडे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. शक्यतो करून इथे गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाण्याने घातले की जसे आपले जे मसाले आहेत त्याची चव बदलत नाही किंवा पोचट भाजी लागत नाही. या पद्धतीने असं मी गरम पाणी घातलेलं आहे आणि त्याला मस्त असं शिजू द्यायचं आहे. वाटण आपल्याला नंतर घालायचं आहे, ते पुढे मी सांगणारच आहे. या पद्धतीने असं मस्त हे भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, मस्त अशी आपली भाजी शिजत आहे. या पद्धतीने इथे पाणी थोडं कमी झालेलं आहे कारण की आता भाजी शिजत आलेली आहे. या पद्धतीने हे बघा, भाजी आता इथे मी चेक करून बघत आहे. भाजी थोडीशी शिजायची राहिलेली आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये आपल्याला वाटण जे तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो घातलेला आहे बारीक कट करून आणि जे आपण वाटण तयार केलेलं होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे अशा पद्धतीने. आणि वाटणसुद्धा आपल्याला मिक्स करायचं आहे. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आहे कारण की बिरडा जास्त मीठ लवकर जर घातलं तर बिरडा लवकर शिजत नाही, त्यामुळे मीठ मध्ये घालायचं आहे. अशा पद्धतीने भाजी अशी मस्त तयार करून घ्यायची. 1-2 मिनटं मस्त अशी उकळ काढून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये मीठ ॲड करायचं आहे अशा पद्धतीने.
हे बघा, आणि मस्त अशी भाजी एकदा मिक्स करून घ्यायची आहे. मीठ सर्वीकडे लागतं आणि भाजी इथे मस्त अशी आपली तयार आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. या पद्धतीने मस्त अशी आपली भाजी इथे तयार आहे. हे बघा, भाजी मस्त शिजून तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. वालाची भाजी बनवली म्हणजे घरभर सुवास याचा सुटतोच आणि आपली इथे भाजी मस्त अशी तयार आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.